सदस्य राजेश पाटील.
अहो, देणार आहे तुम्हाला, देणार आहे.
आदरणीय अध्यक्ष महोदय, माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील हेरे सरंजाम या प्र- प्रश्न दोन हजार एक साली शासनाने जी आर काढून निर्गमित केला आहे. सत्तेचाळीस गावातील बावीस हजार ब्याण्णव हेक्टर क्षेत्र सन एकोणीसशे सदतीस मध्ये ग्रांट ऑफ सॉईल या प्रकाराचा ठरवण्यात आला. बावीस हजार एकोणीस हेक्टर क्षेत्रापैकी सोळा हजार एक हेक्टर क्षेत्राची निर्गती या आदेशानं केली आहे व उर्वरित सहा हजार एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्राची निर्गती प्रलंबित आहे व त्यासाठी शासनाने निर्णयही केला आहे.
ते सुमन पाटीलच्या जागी राजेश पाटील करून संपवून टाकला विषय. यांचं ते बघ घरातले कोण त्यांचाही हात लावून
हेरे सरंजाम इनामाखाली ज्या जमिनी अविभाज्य सत्ता प्रकरणावर दिल्या आहेत त्या शे शेतसारा आकाराच्या दोनशे पट नजराणा रक्कम घेऊन त्या शेती प्रयोजनार्थासाठी वापर होत असल्यास भोगोटदार वर्ग एक म्हणून विहित करण्यात यावी. ज्या जमिनी शर्तभंग करून शेतीसाठी वापर होत असल्यास दोनशे पट शेतसारा भरून नियमकुल करण्याची करण्यात यावी व बिगर शेती वापर होत असल्यास रेडी रेकनर अनुसार बाजार मूल्यांकनच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम घेऊन नियमाकुल करून देण्यात यावी, असं स्वयंस्पष्ट निर्णय झालेला असून आज बावीस वर्ष झाली तरी सदर सोळा हजार एक हेक्टर व सहा हजार एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्राची वर्ग दोन च्या जमिनी वर्ग एक च्या झालेल्या नाहीत अथवा त्यामध्ये टाळाटाळ केली जात आहे. अध्यक्ष महोदय, justice delayed is justice denied. माझी आपल्यामार्फत शासनाला विनंती आहे की सदर हेरे सरंजामचा प्रश्न येत्या मार्च दोन हजार चोवीस पर्यंत निकाली काढण्याचे आपल्या मार्फत आदेश संबंधित जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना देण्यात यावे.
येतच नाही तर काय.
धन्यवाद साहेब.